काही दिवसांनी ते भांडीही वाटतील, त्यांनी माझा धसका घेतलाय, शिवसेनेच्या आमदारांचा हल्लाबोल. कारकीर्द यशस्वी आहे, जनतेची कामे केली आहेत, तर मग निवडणुकीला सामोरे जाताना घाबरता का? आदर्श खासदार म्हणून डांगोरा पिटणारे संसदरत्न मतदारांना आमिष दाखवून आता साड्या वाटतायत, काही दिवसांनी ते भांडेही वाटतील, अशी बोचरी टीका आमदार चंद्रदीप नरके यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्यावर केली.
चांगला आहे, सगळं तुमचं काम चांगलं आहे, तुमचं सगळं तुम्ही म्हटल्याप्रमाणे आहे. मग एवढं सगळं चांगलं असणाऱ्या माणसाला प्रचाराला येताना साड्या का वाटायला लागतात? का साड्या वाटायला लागतात तुम्हाला? तुमची कारकीर्द आणि तुमची कारकीर्द यशस्वी आहे, तर तुम्हाला साड्या वाटायचं काय जरूरत आहे? मला समजा आणि थोड्या दिवसांनी भांडी वाटणार आहे असं काही समजा.
पन्हाळा तालुक्यातील जांभळी खोऱ्यात शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते. सत्ता आणि पैसा आला की अहंकार जडतो, या अहंकारापोटीच बेताल वक्तव्य केली जात आहेत. सत्तेशिवाय महाडिक घराणे जगू शकत नाही. जनतेत त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. पराभव दिसू लागल्याने ते सैरभैर झाले आहेत. त्यांनी माझा धसका घेतला आहे, माझा पराभव करू अशी वल्गना सुरू केली आहे. परंतु जनतेच्या पाठबळामुळे लोकसभाच काय विधानसभाही जिंकून भगवा फडकवू, असे आमदार नरके यावेळी म्हणाले.
हीच विनंती मी करतोय आणि हे सगळ्यांना प्रबोधन करायचं काम चालू आहे. एका बाजूला पैसा, एका बाजूला आर्थिक सत्ता, आणि पैसा आणि सत्ता एकत्र आल्यानंतर अहंकार माणसाला येतो आणि अहंकार आल्यानंतर खुपिरामध्ये जे दर्शन दिलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संपवतो, त्याला नाचवतो, किती किंमत मोजावी लागेल, किंमत मोजावी लागेल इथपर्यंत माझा धसका तुम्ही आता घेतलाय. माझा विचार तुम्हाला या ठिकाणी आता करावा लागतोय. ही गोष्ट मला अतिशय अभिमानास्पद आहे. माझा विचारच तुम्ही करत नव्हता, पण तो चंद्रदीप नरके हाडाचा कार्यकर्ता आहे आणि निश्चितपणे कुठल्याही संघर्षाला तोंड देण्यासाठी आज चंद्रदीप नरके प्रामाणिकपणे तयार आहे. कितीही तुम्ही पैसे मोजा, कितीही दडपशाही करा, सत्ता आणि पैसा एकत्र आल्यानंतर जे चित्र तुमच्याजवळ आले ते चित्र निश्चित भविष्याच्या राजकारणामध्ये राहणार नाही. आणि मला माहीत आहे इथून पुढच्या निवडणुका होतील, या इथून पुढच्या निवडणुका या पैशाच्या विरोधातल्या निवडणुका होतील. जो काम करेल तो टिकेल. माझं आव्हान आहे जनतेला, जो काम करतोय, लोकांसाठी वेळ देतोय, अशा उमेदवारांना विजयी केलं पाहिजे. आणि ते संजय मंडलिक आहेत. त्यांनी ती आता धनंजय महाडिकांनी ती
महाडिकांना गोकुळच्या सत्तेचा राजकारणासाठी उपयोग करायचा आहे, म्हणूनच त्यांना मुन्नाला पुन्हा खासदार करायचे आहे. जनतेच्या हितासाठी नव्हे तर स्वतःच्या हितासाठी, अशी टीका आमदार नरके यांनी यावेळी केली.
मंडलिकांना not reachable म्हणणारे खासदार धनंजय महाडिक मतदारसंघात किती वेळा फिरले याचे त्यांनी आत्मपरीक्षण करावे. त्यांच्या निष्क्रियतेमुळेच त्यांना पराभवाला सामोरे जावे लागणार आहे. राजकारणाची मिसळ महाडिक घराण्यानेच केली आहे. प्रत्येक पक्षात राहून संधी साधण्याचा त्यांचा डाव यावेळी जनता उधळून लावेल, असेही आमदार नरके यावेळी म्हणाले. पन्हाळा तालुक्यातील युवा सेनेची ताकद संजय मंडलिक यांच्या पाठीशी उभा राहून विजयासाठी जीवाचे रान करू, असे युवा सेनेचे जिल्हा विस्तारक हर्षल सुर्वे यांनी यावेळी सांगितले. यावेळी जिल्हा युवा अधिकारी मंजित माने, अक्षय चाबूक, प्रदीप हांडे, संग्राम चौगले, चैतन्य आष्टेकर, देवराज नरके यांच्यासह परिसरातील ग्रामपंचायतीचे सरपंच, पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. बेधडक न्यूजसाठी जांभळी खोऱ्यातून सर्जेराव जाधव.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.